काँग्रेसचे नेते, वक्तृत्वाची खाण असलेले आदरणीय दादासाहेबजी मुंडे यांना विनंती आहे, आपण संबोधित करावं. मुस्तकीमजी शेख, तात्या सभाशे पाटील, किसनरावजी माने, मार्केट कमिटीचे सचिव गोविंदजी आंधळे, ज्येष्ठ नेते शामरावजी राठोड, आसाराम मामा मस्के पाटील, माजी सैनिक शिवप्रसाद दादा माळवदे, सतीश शिंदे सर याही मान्यवरांचे या ठिकाणी स्वागत आहे.
रतन हार्डवेअरच्या उद्घाटन समारंभासाठी उद्घाटक म्हणून उपस्थित असणारे महाराष्ट्राच्या विधानसभेतील अत्यंत आश्वासक चेहरा आणि एक अभ्यासू नेता म्हणून ज्यांची ख्याती आहे असे गेवराई मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार, माझे महाविद्यालयीन मित्र विजयसिंह पंडित साहेब, जे आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित आहेत ते चाकरवाडीचे महंत बाबा, व्यासपीठावर उपस्थित असलेले या शहराचे नगराध्यक्ष शेषराव बापू, माझे मोठे बंधू बनशीभाऊ मुंडे, विनायकरावजी मोळे, सर्व मान्यवर, आदरणीय व्यासपीठ, बंधू भगिनींनो, खरं म्हणजे वडवणी विकासाच्या प्रक्रियेमध्ये असलेलं शहर आणि तालुका आहे. कुंडलिका आणि अप्पर कुंडलिका या प्रकल्पाच्या निर्मितीनंतर या भागातल्या शेतकऱ्यांचा आर्थिक स्तर ज्या पद्धतीनं उभा राहिला आणि त्यानंतर एका शहराची गरज होती असं शहर हळूहळू आकारास येत आहे. अशा या शहरामध्ये वडवणीचा उल्लेख विशेषतः करावा लागतो. एक काळ महाराष्ट्राचं मँचेस्टर असं या शहराची ओळख होती. नदीच्या पलीकडे गेल्यानंतर प्रत्येक घरामध्ये कापडाचा उद्योग होता, व्यवसाय होता. आधुनिक यांत्रिकीकरण आलं आणि हळूहळू उद्योग व्यवसायाच्या सीमा आणि व्याख्या बदलल्या आणि त्या संधीचं सोनं करण्याचा निर्णय आमचे मार्गदर्शक आदरणीय अंकुशभाऊ शिंदे आणि त्यांच्या परिवाराने घेतलेला आहे. खरं म्हणजे अत्यंत शांत, सगळ्या जाती धर्मामधलं अत्यंत लोकप्रिय आणि ज्यांच्याबद्दल असं म्हटलं जातं की अजात शत्रू असं कुटुंब म्हणजे वडवणीच्या राजकीय आणि सामाजिक आणि इतिहासातलं ते म्हणजे राजासाहेब देशमुखांचं कुटुंब, राजासाहेब शिंदेंचं कुटुंब. त्यांचे मोठे बंधू खरं म्हणजे मला भाऊंचं कौतुक याच्यासाठी आहे की ही सगळं वैभव असताना सुद्धा ते राजकारणापासून इतकं अंतर राखू नये. खरं म्हणजे पंडितांचा भाचा ही ख्याती असताना वडवणीच्या राजकारणापासून दूर राहणं ही मोठी गोष्ट आहे त्यांच्यासाठी. परंतु मितभाषी कुटुंब आहे. संतोष अण्णा तर पत्ता सुद्धा लागू देत नाहीत समोरच्या माणसाला की इतकं गोड बोलतात की त्यांचं गोड बोलणं ऐकून राग जरी आला एखाद्याला तर नाही नाही अण्णा असं आपण करूया, म्हणजे इतकं मितभाषी. आणि आमचे बाळू दादा तर काय मला दहा पंधरा वर्षांनी आज शहरात दिसले. तसं मी बीडमध्ये रोज पाहतो तुम्हाला, कारण तुम्ही चालायला जाता सकाळी माझ्या दारातून, त्याच्यामुळे दिसतो मला, दिसता तुम्ही, तुम्ही जरी मला पाहत नसाल तरी. तर हे सगळी भावंडाची टीम आहे, एक चांगला परिवार. जसं भारत जगतापांनी म्हटलं की अशा चुलत्यांची गरज आहे, कारण पृथ्वीराज नाव चांगलं आहे, छान आहे. खरं म्हणजे पृथ्वीराज तुझा हा उद्योग भरभराटीला गेला पाहिजे. तू ज्यांच्या नावानं हा व्यवसाय सुरू केलास त्या आजीचं कर्तृत्व म्हणजे एक अन्नपूर्णा असलेली व्यक्ती होती त्या. माझा राजे त्या परिवाराशी, या परिवाराशी माझा संबंध असा आहे की आज खरं म्हणजे मी मला भाग्यवान समजतो की ज्यांच्या शेतामध्ये माझा बाप शेतगडी होता या परिवाराच्या, आणि त्यांच्या शेतगडी असलेल्या मुलाला या व्यासपीठावर त्यांच्या एका कार्यक्रमाचं उद्घाटन करण्याच्या निमित्तानं येण्याचं सौभाग्य लाभलं. आणि म्हणून माझं अत्यंत मोठं ऋणानुबंध या परिवाराशी आहे. मी आज या निमित्तानं आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की भाऊ, तुम्ही जे आईचं नाव दिलं त्याचं एक उदाहरण सांगतो आणि थांबतो. तुम्ही आईचं नाव दिलं हे फार चांगलं काम केलं या दुकानाला, कारण आईचा आशीर्वाद एक अशी गोष्ट आहे की ती फार कमी लोकांच्या नशिबामध्ये असते. तो आशीर्वाद कसा असतो याचं एक उदाहरण सांगतो. एकोणीसशे बासष्ट साली एका शिक्षिकेला मुलगा झाला. तिचा नवरा ज्या दिवशी घरी आला त्यांनी मूल पाहिलं आणि बायकोला विचारलं की मुलाचं नाव काय ठेवायचंय. दोघंही शिक्षक, एकोणीसशे बासष्टचा काळ. तर त्या शिक्षिकेने सांगितलं की मी माझ्या मुलाचं नाव राधाकृष्ण ठेवणार आहे. तर त्या नवऱ्याने विचारलं की हे नाव तू का ठेवणार आहेस? तर तिने सांगितलं मी शिक्षक आहे, तुम्ही शिक्षक आहेत, या देशाचा राष्ट्रपती शिक्षक आहे राधाकृष्ण सर्वपल्ली, आणि म्हणून मी माझ्या मुलाचं नाव राधाकृष्ण ठेवणार आहे. हा शिक्षक हसला आणि तो म्हणाला की तुला असं वाटतं का की आपण मोठ्या माणसांची नावं बघून ठेवली म्हणजे ती मोठी होतील? ती एवढंच म्हणाली की मी आशावादी आहे, उम्मीद कायम असते अशी स्त्री आहे. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, त्यानंतर चौसष्ट वर्षांनी तो मुलगा म्हणजे सी पी राधाकृष्णन या देशाचा उपराष्ट्रपती झाला आहे, लक्षात असू द्या.
म्हणजे आईचा आशीर्वाद, आईचा आशावाद काय असू शकतो याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे. आणि म्हणून त्यांनी या दुकानाचं नाव आईशी संबंधित ठेवलंय, त्याच्यामुळं हा व्यवसाय आईच्या आशीर्वादानं अगदी पुढे जाईल. व्यवसायात स्पर्धा आहे, प्रचंड स्पर्धा आहे. आता वडवणीमध्ये एकाच व्यवसायाची स्पर्धा लागते. एखाद्याने एखादा व्यवसाय सुरू केला की तेच व्यवसाय करायचा असं एक मानसिकता आहे. परंतु आता चौफेर वडवणी वाहते वाढते, रेल्वे मोठ्या प्रमाणात आता रेल्वेचं येत आहे असं दिसतंय आणि म्हणून या सगळ्या व्यवसायाच्या स्पर्धेमध्ये आपण आलाय. आपलं खरं म्हणजे अभिनंदन करतो. आमदार पंडित साहेबांचं खरं म्हणजे अभिनंदन एकासाठी विशेषतः यासाठी करतो की पंडित साहेब तुम्ही एक चांगला निर्णय, कारण राजकारणात असणं, वेगवेगळ्या पक्षात असणं, वैचारिक मतभेद असणं हे जिवंतपणाचं लक्षण आहे. पण सगळ्या लोकांचा विचार करणारी एक गोष्ट काल तुम्ही केली की तुम्ही मुख्यमंत्र्यांना भेटून कापसाच्या संदर्भात, कारण या भागामध्ये सोयाबीन आणि कापसांचा शेतकरी मोठ्या प्रमाणात आहे आणि त्या कापसाला तुम्ही हंगामी जे पीक म्हटलं म्हटलं की ते बागायती पीक असावं, हंगामी बागायती पीक असावं असं सरकारकडे मागणी केली आणि तुमच्याच पक्षाचं घटकाचं सरकार असल्यामुळे कदाचित त्याला लवकर मान्यता भेटली. कारण ते बरं झालं की कारण शेवटी आता एक एवढंच आहे की थोडंसं रात्री आलेले पाचशे सत्याहत्तर कोटी रुपये थोडं जरा लवकर दोन दिवसात लोकांच्या खात्यामध्ये गेले तर बाजारात असलेली शुकशुकाट, कारण तुम्ही सगळ्या व्यापाऱ्यांना विचारा त्यांना दिवाळी वाटत नाहीये, मात्र हे काही घडलं चांगलं तर लोकांची दिवाळी आनंदात जाईल. कारण दिवाळी संपली की हा तालुका बऱ्यापैकी कारखान्याला जाणारा तालुका आहे, परंतु या भागामध्ये अशा पद्धतीचा विचार करणारा एखादा नेता, एखादा नेतृत्व आणि हा सगळा विचार पुढे घेऊन जात असताना तुमचं थोडंसं अधूनमधून लक्ष या भागात असावं एवढी एक अपेक्षा या निमित्तानं करतो. शेवटी मातीसाठी जगावं, मातीसाठी मरावं, बाळा मातीला थोर तिला कसं विसरावं, जन्मलो आम्ही माती किती होणार माती, खापराच्या दिव्यात कधी पेटणारा वाती, हा दिवाळीच्या निमित्तानं वाट पेटवण्याचा विचार करू. शेवटी आपलेच हात, आपलीच कीर्ती घडवत असतात आपलीच मूर्ती. जय हिंद, जय महाराष्ट्र.